शकतात. ज्या कोण मम्मी असतात त्या चिल्लीमध्ये वाटाणे टाकू शकतात.
टाकलं असते.
सोमवारची सकाळ आणि रविवारची सकाळ ह्या दोन सकाळ मला प्रचंड आवडतात, कारण की त्या दिवशी मी घरी असते आणि मस्त असं सकाळचं ऊन आणि बघायला भेटतं मला. हाय हॅलो नमस्कार, मी सानिका तुमचं परत एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि मिस्टरांना डब्बा, मुलगा वगैरे गेला शाळेत, तर त्याचा हाफ डे तो येईल लवकर. तर मी तुमच्यावर एक रेसिपी मला शेअर करायची आहे. तर त्याच्यासाठी ना मी रात्री उडदाची डाळ आणि अख्खे मूग भिजत टाकलेले, तुम्हाला दाखवते मी. हे दोन्ही पण भिजत टाकलेले. तर मी विचार केलेला की डोसा बनवून देईल. तर मग त्याच्यामध्ये आता मी रात्रीचा भातसुद्धा खूप उरलेला आहे, म्हणजे ना निदान एवढा एवढा तरी भात उरला आहे. लावून मी मिक्सर लावून ठेवून देते, म्हणजे माझ्या आंघोळ होईपर्यंत थोडं ते बॅटर चांगलं फुलेल. तर ना मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित, कारण की मी एकदा ना ता म्हणजे एकदा कुठल्या तरी कुठेतरी मी शॉर्ट व्हिडिओ का कुठे बघितलेला की भाताचा प्रकार म्हणजे डोसा बिसा बनवताना, पण ना मी तो ट्राय करून बघितला तर चांगला नव्हता झाला. तर हाच भात मी ह्याच्यामध्ये यूज करून बघणार आहे की डोसा कुठल्या प-, म्हणजे चांगला होतो की नेक्स्ट टाईम असा भात उरला तर पटकन यूज करता येईल. कारण की काय करते तर तुमच्याबरोबर शेअरही करते ही रेसिपी. आणि आज सोमवार आहे त्याच्यामुळे काय काय करते ते बघूया. तर रात्री मूग आणि उडदाची डाळ भिजत टाकलेली आणि चांगले धुवूनही घेतलेले, पण तरीसुद्धा मी एकदा धुवून घेते परत. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडे कढीपत्ता टाकते आणि हा जो भात आहे ना हा कुस्करते. एक दोन मिरच्याही तोडून टाकणार आहे. भाताचे वडे बनवलेले मी, तेही छान होतात, पण मी वडे तेलकट नको आहेत, कारण की त्या दिवशीच मी मेंदू वडे वगैरे पण बनवलेले मुलांना, तर मग वडे नको आहेत मला आज बनवायला, म्हणून मी हे बनवणार आहे. त्याचबरोबर दोन तीन लसूणच्या पाकळ्या घेते. सगळं मिक्स करून घेते.
आता हे मिक्सर आपण लावून घेऊया. बॅटर मी तयार केलेलं आहे, एकदम मस्त तसं झालेलं आहे. तर आपण नंतर पाणी आपण ॲडजस्ट करू, त्याच्या आधी हे काढून घेते मी. आणि आपलं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता मी त्याच्यात मीठ आणि थोडंसं खायचा सोडा टाकणार आहे, कारण की जो आपला डोसा आहे तो चांगला असा फ्लफी झाला पाहिजे. प्रत्येकालाच असं ह्याचा डोसा नाही आवडत, म्हणजे पेपर डोसा आमच्या घरी, तर मग थोडा फ्लफी होण्यासाठी मी थोडंसं सोडा टाकलेला आहे, नाही तर मोस्टली मी जास्त करून सोडा वापरत नाही कुठल्या ह्याच्यात. तर आता मी पाणी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, कारण की ना भात असल्यामुळे ना तो म्हणजे खूप असा डोसा लगेच होणार नाही.
तर आता ते थोड्या वेळासाठी ठेवून दिलेला आहे मी. आणि आता जाते जरा हेअर वगैरे वॉश करते. खूप असं तेल लावलेलं आहे, कारण की नंतर मग मला लावायचं आहे Hair Mask लावायचा आहे. तो मी कसा अप्लाय करणार आहे माझ्या केसांवर ते मी तुम्हाला सांगते. मी माझे हेअर वॉश केलेले आहेत चांगलं शॅम्पू आणि कंडिशनर वापरून. आणि नंतर मग थोडे थोडे सुकू द्या, जास्तसुद्धा सुकू देणार नाही आहे. थोडंसं मग ओले असतील ना तेव्हा ना मी Hair Mask अप्लाय करेन.
आणि आता दहा पंधरा ते वी पंधरा मिनटं झालेली, हे बॅटर साईडला ठेवून मी फ्रेश वगैरे होऊन आली. आणि आता आपल्याला करायला घ्यायचे डोसे. तर तोपर्यंत बॅटर बघा एकदम मस्त असं स्मूथ असं तयार झालेलं आहे. तर डोसे आपले एकदम छान होणार आहे. तर माझा एक्सपिरियन्स असा होता की तुम्ही असे एकदम जाड डोसे काढायला जाल तर खूप टाईम लागेल. पेपर डोसा पटकन असा होईल ह्याचा, जर तुम्ही कधी केलातच तर करून बघा, ह्याचा पेपर डोसा होईल. कारण की कधी कधी आपल्याला रात्रीच समजतं की माझा भात खूप उरलेला आहे. मग सकाळी फोडणीचा भात नेहमी तरी नेहमी तरी आवडतो खायला, पण नेहमी तर नाही खाऊ शकत. मग कधीतरी मी जेव्हा घरी असते तेव्हा असं काहीतरी वेगवेगळं असं करत असते. प्रत्येक गोष्टीचेच मला व्हिडिओ काढायला भेटत नाही, कारण की व्हिडिओ नुसते काढून तरी काय करणार, एडिटिंगला पण तेवढा टाईम भेटला पाहिजे. कारण की कित्येक वेळा तर असं झालेलं आहे की फक्त व्हिडिओ शूट केलेत शूट केलेत पण त्याचं एडिटिंग झालं नाही, शेवटी मी डिलीट मारून टाकले, कारण की मोबाईलची मेमरीसुद्धा फुल होते.
तर आता आपला डोसा बघा किती सुंदर असा झालेला आहे. त्याच्यासाठी मी चटणी पण बनवलेली आयुषला. नंतर श्रावणीचं आमचं फक्त केचप बरोबर खाल्ली जाते श्रावणी, पण आयुषला माझ्या चटणी लागते. आणि मस्त असा डोसा तयार झालेला आहे आणि सुंदर झालेला. मुलांसाठी तुम्ही अजून काही डाळी वगैरे टाकू शकाल तर टाकू शकता. ज्या मुलं ज्या गोष्टी खात नाहीत ना त्या गोष्टी मोस्टली सगळ्या खा त्यांना आवडतात त्या पदार्थामध्ये टाकण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून मुलांच्या पोटात त्या भाज्या जातील. तर आता हा डोसा मस्त असा होतोय. तर श्रावणीला पाहिजे तसं स्माइली काढून, तर मी तिला स्माइली काढून देते. असं काहीतरी वेगळं बघितलं का मुलं आवडीने खातात. तर इथे पटापट असे बाकीच्यांसाठी पण डोसे काढून घेते. सकाळी मी चपात्या वगैरे काही केल्या नव्हत्या, तर म्हटलं नाश्त्याला डोसेच सगळ्यांना देईन. आणि आता सगळं ते काम झाल्यावर, डोसा वगैरे झाल्यावर मी आलेले Hair Mask लावायला. तर जो व्हिडिओ आहे तो खूप असा फास्टमध्ये करते, कारण की ना खूप मी आज खूप काय काय तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण असं खूप व्हिडिओ मोठा होईल, लेंथ खूप मोठी होईल व्हिडिओची. आणि दुसरा व्हिडिओ बनवायला मग मला परत टाईम भेटला नाही भेटला, त्याच्यामुळे याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगते मी सोमवारी काय काय केलेलं. तर आता Hair Mask अप्लाय करते आणि हा पूर्ण केसांना व्यवस्थित लावल्याच्या नंतर मी फणीने परत उगवून घेते केस, कारण की ना प्रोफ म्हणजे जे प्रोफेनल प्रोफेशनल मा असतात ना ते जेव्हा पण Hair Mask वगैरे लावतात तेव्हा फणीने असं उगवून घेतात केस चांगले, जेणेकरून प्रत्येक केसांना तो मास्क व्यवस्थित लागेल. आणि केसांना अप्लाय केल्याच्या नंतर मग मी आता आलेली आहे लादी पुसायला. मग माझी म्हणजे स्वतःची केअर करता करता मी कामं पण करते घरातली, कारण की असा तर वेळ आपल्याला भेटणार नाही आहे. आपण एक गृहिणी आहोत आणि गृहिणीला वेळ हा कधीच नसतो. तिने आपापल्या सोयीनुसार आपापल्या आपल्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर आता की लादी पुसली तोपर्यंत Hair Mask सुकलासुद्धा आणि त्यानंतर केस मी चांगली स्वच्छ अशी पुसून घेतले. आणि आठवड्यातून एकदा तरी मी हा अप्लाय करायचा चालू केला. मी फर्स्ट टाईम लावलेला, पण मला ज्यांनी सांगितलं मी तुमच्याबरोबर शेअर करते की असा असा मास्क लावायचा Hair Mask, जेणेकरून प्रत्येक एका एका केसाला व्यवस्थित असा लागतो. फणी फणी पूर्ण म्हणजे Hair Mask पहिले लावून घ्यायचा आणि मग केस विंचरायची, मग व्यवस्थित असा लागतो. आणि पण वीस म्हणजे अर्ध्या तासाने धुवायचा आणि आठवड्यातून निदान एकदा तरी लावायचा, नाहीच जमलं तर पंधरा दिवसातून एकदा लावायचा. आणि तो कुठल्याही कंपनीचा असो, तुम्हाला जो रिजनेबल वाटेल, तुम्हाला जो सुटेबल वाटेल तुमच्या केसांसाठी तो तुम्ही घेऊ शकता आणि केसांना अप्लाय करू शकता. तर मी तर केरा केअरचा घेतलेला आहे आणि तो खूप सुंदर आहे, म्हणजे एकदम केसांचं स्ट्रक्चर एकदम स्मूथ होतं.
तर आता मी इथे नाश्त्याची भांडी वगैरे घासून घेते, जेणेकरून मला किचन माझा प्लॅटफॉर्म क्लीन भेटेल. आणि मला जोपर्यंत किचन क्लीन नसतं तोपर्यंत मला बाकीची कामं करायला आवडत नाही, कारण की पुढची प्रोसेस चालू करायची आहे म्हणजे आपले दुपारच्या जेवणाची. तर जास्त काय मी बनवणार नाही आहे, कारण की डोसे खाऊन पोट असं टम्म झालं होतं. तरी श्रावणीला स्कूलला वगैरे जायचं आहे, मग त्याच्या आधी म्हटलं आयुषसुद्धा येईल. मग मी आता हे करणार आहे की तोंडली होती, ती तोंडलीची भाजी, ते पण जास्त वाटण वगैरे काही चण्याची डाळ वगैरे टाकून नाही करणार आहे, साधी सिंपल भाजी बनवणार आहे आणि भात लावणार आणि कढी बनवणार आहे. कढी तर मी मोस्टली व्हिडिओमध्ये सांगितलं असेल. कढी तर जेव्हा असं मला वाटतं ना की दुपारी आता काय करू काय करू आणि दही फ्रीजमध्ये असेल तर मी सरळ सरळ कढी बनवून देते. कारण की जेव्हा मी जॉबला जाते तेव्हा डाळ ही माझ्याकडे जास्त बनली जाते, कारण की मुलं खातात. जर नॉनव्हेजचा दिवस असेल तर मम्मी पप्पा त्यांच्यासाठी नॉनव्हेज वगैरे बनवलं तर मुलांसाठी मी डाळ करून जाते सरळ सरळ, जेणेकरून मुलं आवडीने खातात पण आणि त्यांचं खाण्याचं मला मग टेन्शन येत नाही. जर डाळ असेल तर मग ते डाळ भात किंवा डाळ भात बरोबर पापड असेल किंवा शेव जरी घरात असले किंवा बटाटे असे भुजिया टाईप करून ते मुलं, मम्मी असते तर मम्मी बनवून देते आणि मग ती मुलं खातात. तर आता डहा भात लावलेला आहे आणि भाजी तर मी साधी सिंपल बघितलात तुम्ही, को मी थोडीशी कढीपत्ता टाकला आणि मसाले टाकलेले आहेत, गरम मसाला आणि लाल तिखट आणि मीठ आणि हळद आणि थोडंसं धना पावडर, जिरा पावडर. तुम्हाला काय अजून कांदा लसूण मसाला टाकायचा मसाला टाकायचा. आणि आता मी देते इथे कढीला फोडणी. तर कढीमध्ये मी बेसन टाकलेलं आहे म्हणजे दह्यामध्ये, आणि चांगलं फेटून घेतलेलं आहे. आणि लसणीची, कढीपत्त्याची, मिरचीची, जिरं आणि धने अख्खे टाकले तरी छान होते आणि थोडेसे मेथीदाणे टाकायचे, छान असतात. आणि मम्मीला सांगितलं कढी वगैरे बघायला भाजी, आणि मी जरा खाली जाऊन भाजीवाला आला होता तर मी भाजी घेऊन आली. तर मुलांसाठी मधी मधी काकडी, बीट वगैरे आणत असते मी. तर श्रावणीने खायचं पण सुरुवात केली नाही. ते माझं सगळं जेवण झालेलं आहे. जेवण झाले आणि मी घरी आल्याच्या नंतर मम्मी मला बोलते भाजी घेऊन आल्याच्या नंतर की ना सानिका थोडीशी ना हे पडलेली आहे, लापसी पडलेली आहे, तर बनवशील का? तर बघितली तर एकदम थोडीशी होती, ती दोन माणसांना पण होणार नाही एवढीच होती. तर मी विचार केला मग त्याच्यामध्ये थोडा रवा ॲड करते, बघूया फर्स्ट टाईम करते तर कशी बनते. तर तर रवा आणि लापसी हे दोन्हीसुद्धा मी चांगलं तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. कुकरमध्ये बनवते, छोटा कुकर मी दाखवला की नाही माहिती नाही, पण छोटा एकदम एक एक ते दीड लिटरचा कुकर असेल तो, तर तो आणलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी भाजून घेतलेला आहे लापशी आणि रवा आणि त्याच्यानंतर मी हे टाकलेलं आहे गूळ टाकलेला आहे आणि दूध टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता मी टाकते पाणी, ॲडजस्ट करून घेते. आणि गूळ थोडा काळा गूळ आहे, म्हणजे म्हणतात ना ऑर्गॅनिक पद्धतीचा गूळ आहे, तर म्हणून तो काळा दिसतोय. तर मी आता वेलची टाकलेली आहे आणि मुलं अगदीच मला बोलायला नको की मम्मी हे काळं काळं काय बनवलंय, त्याच्यामुळे मी थोडंसं असं ना कलर टाकणार आहे, फूड कलर जो आपल्याला जो काही कुठला आवडेल. तर गूळ जर व्हाईट असेल तर मग काही प्रश्नच येत नाही, पण मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे कारण की अचानक ठरल्यामुळे मी फूड कलर वापरला नाही, तर मग थोडीशी अशी केसर टाकली असते त्याच्यामध्ये. तर आता मी ते कुकरच्या शिट्ट्या चांगल्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या, जेणेकरून लापशी अशी छान अशी फ्लफी अशी तयार होईल. आणि आता इथे बदाम थोडे कापून घेते, काजू वगैरे नव्हते पण मग बदाम होते तर म्हटलं बदाम कापून घेते. आणि इथे बनवते मी कोशिंबीर. मुलांना सगळ्या गोष्टी पोटात गेल्या पाहिजे, कारण की इतर वेळेला तर मी नसते, पण ज्या ज्या वेळेला मी घरी असते त्या त्या वेळेला मी असा प्रयत्न करत असते की मुलांच्या पोटात सगळ्या भाज्या जाव्या, की मी नसते तर मम्मी मुलं नाही खात तर नाही देणार, मग म्हणजे त्यांच्या मुलं ऐकत पण नाहीत, माहिती आहे ना, आपण दोन दोन लावून देऊ शकतो तर मुलं ऐकतात तरी आपल्या रागाला थोडे, पण मम्मी पप्पांना जरा पण ते ऐकत नाहीत, तर त्याच्यामुळे मी असं तेव्हा मी प्रयत्न करते. तर आता हा आपली चांगली शिट्टी झाल्याच्यानंतर ह्या लापसी आपली तयार झालेली आहे. लापसी म्हणा, रवा म्हणा, काहीही म्हणा त्याला. तर हे आता असं प्रेझेंटेशन करून मुलांना देते मी खायला, जेणेकरून मुलांना असं काहीतरी छान असं डिश आल्यासारखी वाटेल, थाली आल्यासारखी वाटेल व्हेज. तर दिलेली आहे तोंडलीची भाजी. तर तोंडलीच्या भाजीमध्ये एंडला मी थोडंसं टाकलेलं आहे आपलं काय म्हणतात शेंगदाण्याचं कूट, नाहीतर मग आपलं खोबरं टाकू शकता, ओलं खोबरं. तर मी वापरलेलं शेंगदाण्याचं कूट, एक चपाती, एक थोडासा भात, लापशीचा रवा.
आणि आता झालेली आहे दुपार, जेवण वगैरे झालं आणि श्रावणीला स्कूलला सोडलं. स्कूलला म्हणजे रिक्षा आलेली, रिक्षा सोडलं आणि आम्ही मॅडमचा प्रोजेक्ट करतोय, श्रावणी मॅडमचा. ती ती गेली स्कूलला आणि आम्ही प्रोजेक्ट करतोय. आज आयुष ट्युशनला पण नाही गेला तिच्या प्रोजेक्टसाठी, कारण की खूप असा प्रोजेक्ट एकदमच दिलाय, एकदमच सांगितलंय सगळा, आणि तो पाहिजेल आहे शनिवारी आणि आजच मला सुट्टी आहे. मग परत चार दिवस मी नसणार, त्याचासुद्धा शाळा होमवर्क वगैरे असतो, सगळं असतं. मग म्हटलं चल दोघांनी मिळून आज करून टाकूया आणि आज पाहिजे तर ट्युशनला नको जाऊ, दोघांनी पटकन हे करूया, कारण की मराठी, इंग्लिश, मॅथ्स, हिंदी चार एकदम प्रोजेक्ट दिलेले आहेत ना, एकदम करायचे आहेत. त्याच्यामुळे त्याला बोलली जाऊ नको आणि आता प्रोजेक्ट करायला घेतोय आम्ही, पटापट प्रोजेक्ट करतो आणि मग संध्याकाळी भेटतो.
श्रावणीचा प्रोजेक्ट बनवून झालेला आहे. ट्रॅफिक सिग्नल हे सगळं श्रावणीचं बनवून झालेलं आहे. श्रावणीचं प्रोजेक्ट बनवून झालं, मी झाले फ्रेश. आणि आयुषला आता त्याचा मोबदला पाहिजे आहे, ज्यांनी मला मदत केली. हा आयुष, पण मी जे काय बनवणार त्यात मी वाटाणे टाकणार आहे.
हम्म? नको. चिल्ली मध्ये वाटण टाकतं का?
मम्मी लोक टाकू शकतात, ज्या कोण मम्मी असतात त्या चिल्लीमध्ये वाटाणे टाकू शकतात.
टाकलं असेल.
टाकतात की नाही?
मी अरे वाटण बाजूला काढेल.
अरे समजणारच नाही तर तुला.
मोय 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 मोय.
मोये मोये नाही, चिलीमध्ये मी तर वाटाणे टाकणार आहे आज.
मी बाजूला काढीन, टाक तू.
मी बरोबर करेन काय करायचंय ते. चला मग आता आपण वेगळ्या प्रकारची चिली बनवू, व्हेजिटेबल चिली बनवूया आपण. तर मी आज काय काय टाकणार आहे ते तुम्हाला दाखव.
रंडो भैया रंडो.
का नकोय चिली तुला? हा आयुष, नकोय चिली?
हा बरं नीट बनवलं, कशाला दहा हे करते दहा पंचायत.
अरे मग वाटाणे टाकू शकतात ना,
चिल्ली पण कोण वाटाण टाकत?
तू बघ तरी. वाटाणे टाकते ऐकल्याच्या नंतर चिली मम्मी बनवूच नको असं त्यांचं त्याचं चाललेलं. येऊन येऊन मला सांगत होता मम्मी नको ना टाकू, मम्मी नको ना टाकू. पण मी आज विचार केलेला मी वाटाणे टाकून बघणारच आहे चिलीमध्ये. मला असे एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतात. तर वाटाणे आणि फ्लावर होता थोडा तो, आणि गाजर होते ते, आणि सकाळी गाजरसुद्धा घेतलेले बघितले तुम्ही, आणि परत आपलं बीटसुद्धा आणलेलं. तर म्हटलं हे सगळं मिक्स मिक्सरला लावते मी. तर अद्रक लसूण मिरचीची पेस्टसुद्धा संपलेली, तर म्हटलं आता अद्रक लसूणची मिरचीची पेस्ट पण लावावी म्हणून मी लावून घेतली. थोडीशी करून ठेवली तर पटकन असं कधीतरी असा पुलाव बिलाव बनवण्यासाठी खूप उपयोगाला पडते आणि मला तर खूपच अत्यंत गरजेची अशी वाटते ही पेस्ट. तर ही पेस्ट पण तयार झालेली आहे आपली. आणि आता मी हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहे आणि खूप असं बारीक असं करून घेणार आहे, कारण की ना कसं होईल हे मला माहिती नव्हतं, पण मी विचार केलेला आज मी करूनच बघणार आहे. की मुलांना भाज्या खायला अक्षरशः कंटाळा करतात, जेवढं आणेन ना तेवढं असं काढून टाकतात. तर पावभाजीतलं पण एकदम मॅश होतं तर खातात. तर मी म्हटलं आज आता असं सुद्धा करून बघते. बीट वगैरे सगळंच जाईल पोटात, आणि बीट टाकल्यामुळे एक वेगळं असं फूड कलर टाकायची गरज पडत नाही. थोडंसं जास्त असे वेगळे डिफरंट कलर वाटतो, थोडा लाल एकदम जास्त असं वाटतो, पण ठीक आहे एवढं चालतंच. तर आता टाकते मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हे वापरणार आहे मी.
तर जेव्हा पण मी मिक्सरला लावल्या भाज्या त्या मी अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे आणि आपण पीठ मळतानासुद्धा पाणी टाकायचं नाही. तर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतली आहे, थोडं मीठ टाकलं आणि सोडा तर अजिबात वापरायचा नाही, अजिबात म्हणजे अजिबात सोडा टाकू नको ते नका, कारण की जर बनवलात तर, तर कारण की भजी आहेत ना ते खूप असे तेलकट होतील. तर मला थोडं अजून थोडं लिक्विडसारखं वाटलं म्हणून मी थोडंसं अजून मैदा घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर अजून तुम्हाला वेगळं पीठ पाहिजे तर घेऊ शकता वेगळं कसलं, पण मी मैदाच वापरला होता म्हणून, म्हणजे होता म्हणून वापरून टाकला, कारण की बरेच दिवस मी काय बनवलेलं नव्हतं तर खराबसुद्धा होऊन जाईल म्हणून. तर आता सगळं एका साईडला ठेवून देणार आणि तेल गरम करून घेणार पहिले. तर तेल गरम करून झालं आणि आता भजी मी हे सोडते मंचुरियन समजा त्यांना, तर मी हे मंचुरियन तेलात सोडलेले आहेत आणि ते न सोडा टाकता बघा कसे एकदम वरती तरंगतायत आणि एकदम नरम झालेले. जर घरात कोणी म्हातारी माणसं असतील तर त्यांना असे एक मंचुरियन जे कडक कडक वाटतात ते खाणार नाही, म्हणजे जमत नाहीत त्यांना, तर त्यांच्यासाठी एकदम मस्त आहे आणि मुलांसाठी तर एकदमच मस्त. अजून काय भाज्या असतील त्या टाकू शकता. तर मला तर इतका आनंद झाला ना ह्या भज्या झाल्याच्या नंतर, कारण की ना असं वाटलं की मी अजून खूप काही भाज्या अशा टाकू शकते. तर नेक्स्ट टाइम मी प्रयत्न करेन की जेवढ्या कुठल्या भाज्या असतील त्या टाकण्याचा.
टेस्टच नाही येते, मटरची टेस्टच नाही येते.
गाईस, एकदा खाल्लं तर सारखं सारखं खाशाल असं आहे.
खाशाल नाही, खाल.
हा, खाल.
कुठली भाषा आणते एक एक काय माहिती.
चोरी करते, चलो भागो.
नाही, खरंच सुंदर झालेत. फक्त मी भाज्या मुलांसाठी म्हणून हे करून टाकलेत, नाहीतर मग असं नाही का चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकतो तुम्ही. म्हणजे मोठी माणसं खाणार असतील तर चॉपरमध्ये चॉप करून बीट वगैरे सगळं.
तर हे आता आपले असे आगळे वेगळे मंचुरियन बनतायत आणि त्यानंतर मग मी बनवायला घेणार आहे चिली, जेणेकरून शेजवान चटणी अशी वेगळी बनवावी नाही लागणार मला. तर एका कढईत घेतलेलं आहे तेल, त्याच्यात टाकले अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि ती चांगली असं त्याचा कच्चेपणा जाण जाईपर्यंत मी चांगली अशी परतून घेणार आहे. चांगली अशी परतून घ्यायची म्हणजे नाही का असं जो हिरव्या मिरचीचा जो वास स्वाद असतो तो असा लागला नाही पाहिजे, चांगली असं खरपूस असं भाजली गेली पाहिजे ते पेस्ट. आणि त्याच्यात टाकते रेड चिली सॉस, तर संपला होता म्हणून मी टाकते ग्रीन चिली सॉस आणि हे टाकते सोया सॉस आणि परत एकदा चांगलं परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. आणि एकदा का तेल सुटलं की मी हे टाकते कॉर्नफ्लॉवरची पेस्ट, पाणी टाकून त्या चांगलं ढवळून मग टाकायची. आणि आता मी टाकते मीठ आणि परत एकदा चांगलं ढवळून घेते. आणि वरून टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर त्याच्या, जेणेकरून एकदम मस्त असं देसी फ्लेवर येईल. कारण की मला तर मोस्टली मंचुरियनमध्ये ना असं कोथिंबीर वरून टाकल्यानंतर खूप आवडतं, जसं आपण स्प्रिंग ऑनियन टाकतो तसे, पण असा देसी फ्लेवर येतो. आणि हे टाकते आता मंचुरियन. मंचुरियन टाकल्याच्या नंतर चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. असे चांगले असे ग्रेव्ही टाईप पण नाही, एकदम म्हणजे असं सुक्या सुक्या आणि छान छान होतात. जसे मार्केटमध्ये अशा आपल्या गाड्या असतात, हात गाड्या त्याच्यावर भेटतात, तसे मंचुरियन तयार झा झाले. आणि मुलांना अजिबात सम म्हणजे कळतच नव्हतं की ह्याच्यात मम्मीने काय काय वापरलं आहे. इवन माझा नवरासुद्धा सकाळ आल्याच्यानंतर संध्याकाळी विचारत होता, नेमकं काय एवढं एकदम म्हणजे मंचुरियन कोबी नव्हता काय नव्हतं, तर मग बनवलेस कसे? तर मी त्यांना सांगितलं हे असं असं काही सगळं घडलं आणि बनवलेत. तर ही रेसिपी एकदम म्हणजे युनिक झाली आणि पटकन झाली.
कसे झाले चेक.
तर मुलं आवडीने खातात आणि त्याचं बोलतंच बंद झालेलं की मम्मीने हे कसं केलं म्हणून, एकदम स्वादच येत नव्हता.
वाटाणा तुझा
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कोण टाकतं वाटाणा असं तू मला प्रश्न पडलेलास ना?
आणि <laughs> तो मला अजून पण बोलत होता, मम्मी वाटाणे लागतच नाही आहेत, लागतच नाही आहेत.
कोण टाकतं वाटाणा?
तर तुम्ही सुद्धा मुलांना जर वेळ भेटला आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर बनवून द्या. मस्त खा, स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या.
हा.